हे आपल्या इन्क्युबेटरमध्ये पिल्ले तयार झालेले आहेत, हे तुम्ही बघू शकताय, आपल्यासमोर आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत आहात शेतकरी उद्योजक पुत्र हा यूट्यूब चॅनल आणि आपला आहे पवार ऍग्रो फार्म. तर आपण फ्रीजचं इनक्युबेटर घरच्या घरी बनवलेलं आहे. तर हे तुम्ही बघू शकताय, हे आपण मशीन घरच्या घरी बनवलेलं आहे. ह्याच्या आधी पण आपण बनवलेले आहेत, ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकलेलेच आहेत. हे आपण आता टेस्टिंगला लावलेले आहेत. 16 तारखेला आपण अंडे टाकलेले आहेत, 16/12/2023ला. आपण याच्यामध्ये आता 22 अंडे ठेवलेले आहेत टेस्टिंगसाठी. तर हे याच्यामध्ये रन होत आहेत का नाही बघायचं आपल्याला आहे. तर आपण हे घरच्या घरी सगळं बनवलेलं आहे आणि हे इन्क्युबेटरचे जे पार्ट आहेत ते आपण मार्केटमधून खरेदी केलेले आहेत आणि कंट्रोलर आपण बाहेरून मागवलेला आहे. तर हे तुम्ही बघू शकता, हे ह्युमिडिटीचं आहे आणि ह्युमिडिटी मिक्स मेकर आहे आणि आपण ही जाळी बसवून ह्याच्यावरती अंडे ठेवलेले आहेत. तर ह्याच्यात आता आपण हीटिंगसाठी 4 बल्ब लावलेले आहेत. तर बघूया हे अंडे चेकिंग करून. तर हे बघा, पिल्ले तयार झालेले आहेत. आज 5वा दिवस आहे. आपण हे इन्क्युबेटर चेकिंग करत आहे. तर बनवून झाल्यानंतर आपण अंडे ठेवलेले होते आणि आज 5 दिवस झालेले आहेत. तर आता आपण हे अंडे चेक करतो. हे बघा तुम्ही, अंड्यामध्ये पिल्ले तयार झालेले दिसत आहेत. तर आता आपण हे एक एक करून अंडे चेक करणार आहोत. तर हे तुम्ही बघू शकता, आपण दुसरं अंडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पण आपले पिल्लो तयार झालेलं आहे. तर आपण हे असं चेक करून घ्यायचं आहे अंडे, म्हणजे आपली मशीन ही सक्सेसफुल झालेली आहे. आपण ही होममेड बनवलेली आहे. एक जुना फ्रीज घेतलेला आहे आणि फ्रीजमध्ये हे सर्व साहित्य बसवून आपण इन्क्युबेटर तयार केलेला आहे. आपण हे टेस्टिंगसाठी 22 अंडे ठेवले होते. आता आपण हे निघाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जास्त अंडे ठेवणार आहे. ते तुम्हाला यूट्यूबवरती आपल्या व्हिडिओ बघायला भेटेलच. आपण यूट्यूब चॅनलवरती सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो. तर आता हे तुम्ही बघू शकताय, 16/12/2023 या अंड्यावरती आपण डेट टाकलेली आहे. तर हे पण अंड्यामध्ये तयार झालेलं आहे. तर हे असे आपण मशीन बनवलेलं आहे. हा टेम्परेचर कंट्रोलर आहे, 2 फॅन, 4 बल्ब लावलेले आहेत. ह्युमिडिटी आहे, ह्युमिडिटीचा मिक्स मेकर आहे आपल्याकडं, ते आपले ह्युमिडिटी क्रिएट करतो.
सगळं सोडा.
तर कसा वाटला हा व्हिडिओ आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ. हे आपण एक्झॉस्टसाठी हवा बाहेर जाण्यासाठी होल ठेवलेले आहेत, ऑक्सिजन. तर हे जुनाच फ्रीज आहे आपला, आपण जुना फ्रीज घेतलेला आहे.
तर हे तुम्ही बघू शकताय, मशीन आपली चालू आहे आणि व्यवस्थित आपले पिल्ले तयार झालेले आहेत. त्याच्यामध्ये हे आपण इन्स्टॉलेशन केलेलं आहे. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही जाऊन बघू शकता, असेच नवनवीन व्हिडिओ आहेत. आपण घरच्या घरी प्रयोग करून व्हिडिओ अपलोड करत असतो. तर तुम्ही कुक्कुटपालन करत असाल तर कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि आपण कोंबडी पण बसवून पिल्ले काढत असतो, तर आपण कोंबडीच्या मदतीने पिल्ले काढतो. हे बघा, दोन बल्ब बसवलेले आहेत, हा फॅन आहे आणि इकडं पण आपण बनवलेला आहे दोन. हे ह्युमिडिटी आहे मिक्स मेकर. तर हे ह्युमिडिटी कमी झाल्यानंतर ऑन होते. आणि इकडं बघा, इकडं पण एक फॅन आहे आणि दोन लाईट बसवलेले आहेत आपण. तर हे असं मशीन आपण घरच्या घरी बनवलेलं आहे. हे आपला सेन्सर दिसत आहे आपल्याला छोटा. आपण सेन्सर मधोमध बसवलेला आहे मशीनच्या. सेन्सरच्या मदतीनं आपण टेम्परेचर कंट्रोल करू शकतो. तर हे बघा, आपण बंद करून ठेवलेलं आहे. ऑक्सिजनसाठी आपण एक होल पण ठेवलेला आहे इथे, हवा बाहेर येते त्याच्यामधून. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. जे कोण कुक्कुटपालन करत असतील त्यांना ह्या मशीन बनवायचे असेल तरी हे व्हिडिओ बघून बनवू शकतील, किंवा आपणाला काय प्रॉब्लेम असेल तर आपल्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला नक्कीच मदत करेल. तर हे बघू शकताय, आपण साईडला कोणतेही होल ठेवलेलं नाही, एकच होल ठेवलेला आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.